नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावर येत्या 28 एप्रिलपासून रोज रात्री 8 वाजता कोण होतीस तू काय झालीस तू ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेमध्ये प्रसिद्ध अभिनेत्री गिरिजा प्रभू आणि अभिनेता मंदार जाधव ही जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यापूर्वी ही जोडी स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असते या लोकप्रिय मालिकेत झळकली होती. आता ही जोडी 28 एप्रिलपासून रोज रात्री 8 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेला रात्री 8 वाजताचा टाइम स्लॉट देण्यात आल्याने tharla tar mag या मालिकेच्या वेळेत मोठा बदल होणार आहे. तर सध्या tharla tar mag आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे एपिसोड 45 मिनिटांचे दाखवण्यात येत आहेत. आता नव्या मालिकेच्या एंट्रीमुळे हे चित्र बदलण्याची शक्यता आहे, कारण नव्या मालिकेची वेळ रात्री 8 वाजता केली आहे. तर सध्या 8:15 ते 9 या वेळेत tharla tar mag मालिका प्रसारित होते. तर कोण होतीस तू काय झालीस तू या नव्या मालिकेमुळे tharla tar mag या मालिकेच्या वेळेत बदल होणार आहे. ही मालिका 8:15 ऐवजी आता 8:30 वाजता प्रसारित केली जाणार आहे. 45 मिनिटांऐवजी ही मालिका आता फक्त अर्धा तासच दाखवण्यात येणार आहे. 10 एप्रिल 2025 पासून या मालिकेच्या वेळेत बदल करण्यात आला होता. आता मात्र येत्या 28 एप्रिल पासून ही मालिका नियमितप्रमाणे 8:30 वाजताच प्रसारित केली जाणार आहे. दरम्यान कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेविषयी सांगायचं झालं तर या मालिकेत मंदार आणि गिरिजा यांच्यासोबत सुकन्या मोने, वैभव मांगले, अमित खेडेकर, साक्षी गांधी, अमृता माधवळकर असे कलाकार प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहेत. तर कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमुळे tharla tar mag आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकांच्या वेळेत पुन्हा एकदा मोठा बदल होणार आहे. घरोघरी मातीच्या चुली ही मालिका 7:30 ते 8 या वेळेत दाखवण्यात येणार असून tharla tar mag ही मालिका 8:30 ते 9 या वेळेत दाखवण्यात येणार आहे. म्हणजे या दोन्ही मालिका आता फक्त अर्धा अर्धा तासच प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहेत. तर tharla tar mag आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या वेळेत पुन्हा एकदा बदल करण्यात आला. याविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.